पेरणीचा भात आणूक चालला पडेल कॅन्टीन का. एस टी पकडलो आम्ही आता. संध्याकाळी भात पेरूचा. पडेल कॅन्टीनला पोचलो आम्ही. ही पडेल कॅन्टीन. वरदान आणि त्याच्यामध्ये काय म्हणतात त्याला दुसरं पण नाव गरिमा.
गरिमा.
भात पेरूसाठी घेतलं. चल बाण. एस टी पकडला होता, घरी जाऊन निघाला आम्ही. वाट जाऊ इला घरी आम्ही. मामा कुदळचे लाकड बनवत. इलो आम्ही घरी.
माझ्या माझ्याकडे दे.
मग दही कोण खाणार? हं, जेवता होता जेवण परत काम चालू करू.
जेवताना उठवू नको आम्हाला. तुम्ही जेवलाच नाही का?
ए ओरडू नको, जेव जेव, सुरुवात कर.
पाणी आलं की
हा
काम किती केला नाही त्याच्या ते जाळून पण घेतला नाही.
हा बघलंय ते आता चिरे ना
दोनों बेलपुरी करून टाकली.
गेली मावशी.
आणि मग पाणी पिऊ दिलं हो पप्पा.
बोल बोल आधी बोल.
आपल्या बहिणीकडे बोला जरा, मग पाणी पिऊचा.
मग
काय रे, इला कधी?
कल दुपारी.
हा, बरं ना?
हा तू बरंच ना. ये आकडे
झोपलं?
आकडे ये म्हणते पेरू.
बरी हा?
हा बरेच सगळे ये म्हणते पेरू का
हा हा.
तकडे चालू आहे ना.
होय होय.
हा धर दोन दिवसांनी जाव, दोनच दिवस होत.
नाही एवढं तुमचं. व
होय हां द ह्याच्याकडे बोल.
येन मग.
हा ये.
काय गो?
होय, जाताना आईस्क्रीम दी.
हा.
तर मग बोल बोल.
विसरलीस ना?
तो बोल, तू बोल मग
बोल बोल बाय.
आधी बोल आधी बोल
मला धोय खायची.
हटा हटा कर.
आधी नाही काय खाय.
कधी गोजी
बोल बोल तू बाबीची.
आधी बोल बोल.
वरती भरणार कधी?
बघू आता सोमवारी. हम्म.
नाव सांगता तुझी येऊ.
बाकी काय बरी आहे.
मम्मी काय
मम्मी घरात आहे, जेवता.
काय हो केलं चिर
हसते नो.
गेली ना हो आता.
पॅन्टीचं काय केलं ना
बाबाचं केस मुळात आहे.
ती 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 टाकला नाही करून दोन दिवस.
हो, चिरर चढला ता.
वर जाऊन तिथून बसलेला होता.
हा काय
वर जाऊन बसून लावला होता.
होय,
हे आमचे बाबा.
गाणं बोलता कोकणातला.
खायचं तर
हटव.
तुझ्यासाठी
सुंदर.
स्वर्गापेक्षा काय
सह्याद्रीच्या ते बघ
स्वर्गापेक्षा सुंदर राजा,
मामी काय घे आकडे येऊन बोल काय काय घे
सुंदर राजा आमचो आमचो यो कोकण,
तुका पुरस्कार कोकण महोत्सव का नेऊ?
स्वर्गापेक्षा म्हणत जाता सह्याद्री.
तुम्ही येऊन जावा, तुम्ही बघून जा, प्रसन्न होतो या मन स्वर्गापेक्षा सुंदर राजा
हा हा, पॅन्टीची वाट ना कातवडी.
तुला हे म्हणता
आमचो यो कोकण, तुम्ही येऊन जावा, तुम्ही बघून जावा, प्रसन्न होत या मनी रे, प्रसन्न होत या मनी.
आई आवाज खूप हा.
बाजून आलेलं.
नाही पाजून नाही, पाजूच लागते. दुसरी केला नाही बघा मामाने. लाकूड टाकणार का दुसरं चालू आहे. होय टाकला रे वाळू, मावशीची वाळू.
शांत झाला.
हे लाकडं सुकत घातलेली आहेत मामाची.
बाहेर शांत झाला.
पाठची बाजू मामाची, मावशीची साईडची. त्याला मी हे माती खणत होता ते.
व्हिडिओ बनवू लागली.
माका झोप येईली जाम.
ही गोष्ट झाली नाही अजून.
पप्पा म्हणता व्हिडिओ बनवू लागले, ही गोष्ट झालेली नाही अजून. काय बोलताय,
सगळी वाट हसत लागली आहे.
जोक मारला ना तो.
पुरुषच नाव असतं.
कुळसट कुळसट होता बाबा. बा
बाबा असं तू खुलसट बोलीत रे बा मला
हा तुका ना
तुका नाही कोण
काका फुडली
कुदळी मला माहिती आहे, माकाच बोलतात.
बाईक माझे बोलता कोण.
अरे मुझको बाय नाही. देवाचं झाड
पेरणी करू चालला बाय वाकडे ब. हा हा
ते कुशात ठेव तुमच्या.
कुशात कुशात ठेव.
ठेव
तुम्हीच ठेवा, माकडे होय.
या खिशात ठेव, या आकडे आकडे.
बैल तर चला आयसू.
काय ता बिस्किट हा केक
ते तुम्हीच करा बोल होतो.
ठेव. पिनू आहे बा
हाय
हाय.
म्हणत चालू आहे त्यांचे नांगरणी. हे आवी करीलय कल कल दुपारी. हा मँगलोरनी बरोबर ना. हे पण आमचे भाऊ बनवतात घरातले, सचिन या वर्गात होता आम्ही सोबत, अवी, हे सगळे आम्ही भाऊ एकाच घरातले. अकडे येतात की दादाची मुलं इलो नाही दादा कामावर गेलो. हा गेलो हा गुरुवाकडे. हां ही मुलं दादाची, बाळदादाची, सत्यवान दादाची मुलं. यो हे कोणचो मंगे जातो तू? हां चला रे. पोचले पुढे ते व्हिडिओ काढत राहिले, त्यांचं पण घेऊया म्हटलंय. हे बघ, एकदम पुढे होत त्या साईड का. तुझं घेऊया.
पप्पा
बाबा गेले पुढे.
मस्त मस्ती केल्यावर मम्मी मारता.
कोण काय म्हणता? हां मग माझ्याकडे थांब. बाबा पोचले ना, बाबा पोचले ते बघ.
मस्ती केल्यावर मार ते मस्त.
हां चल.
आम्ही पाठी लावला
हां खाली बघून चल ठेसाची.
हिलेले मामाशी ना.
हां खूप वर्षापूर्वी, खूप वर्ष खूप वर्षापूर्वी हे बघ गाडी ना तेव्हा बैलगाडी वगैरे, बैलगाडीची चाका, जेव्हा गाडी नव्हती तेव्हा.
काय पप्पा चला वाट.
चल चालू केलं ना खणूक मी पण चालू केलं आहे. एक व्हिडिओ सेट करूया.
पप्पा बाबा
हो खण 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 तू खण. झालं.
तुम्ही हा टाका जाऊ जा. बाबा तुम्ही हा करा.
बाई, ती चल बाबाकडे.
माका नाही नाही मग करू.
इकडे बसले ते बाबा कसे बसले.
बाबा तुम्ही हा टाका जावा. माका करूक नाही देत आपण करू. बुवा, काय करतात बाबा? जरा आम्ही आम्ही दोघं जण करू यावा. नाही अरे नाही मग नाही मग तुम्ही करा फक्त नंतर करू. समुद्र आमची आमचा पप्पा पप्पा माका पण हवा. मी नाही बसणार, काम करूचा. हा मी नाही बसणार. काय नाही बसणार, काम करू. काय नाही ओके काम करू दिलं तुला नका देतच नाही. बाबा आता माका देवा नंतर तुमका देऊ. या माका पण करूचा. अगं नंतर नंतर देणार. अगं बसून जावा. माका पण करूचा रे बाबा. मम्मी पण हा म्हणजे घ्या तुम्ही टाका हो. बस बस मी काम करू. थांबा हो, थांबा जरा. पप्पा अरे मी करतो हो. अहो बाबा करा बाबा असं बसून बाबा काय तू आमचं हो
मधी मधी ना तुम्ही करू नको.
मी कधी केलं गेलं बाबा टाका जावा. तू काय गडबड.
आता आपण करा.
तुझी बाबा खणून झालो होतो.
हो, त्यांच्या हात आणतो टाकू सांग.
ती
बाबा आमच्या उठून पडू. बाबा धरा आता तुमची बाई. बाबा बापराव, आज फोटो काही नको बाप्पा.
चल.
होय. बाबा
उतरू नको खाली, काटे असतील.
बाबा, ओ बाबा, बाबा, ती आता आमचा की
देणार तर दे.
आता माझी बारी बाबा. देवा आता माझी बारी.
नाही तुझं.
पप्पा, आता आमची की बाबा
हा ते भात पेरलेला
हो बाबा, तुझ्या तकडे जाव. बाबा, बाबा, तकडे पण जायचं नको. मम्मी, पप्पा, मम्मी, पप्पा, तकडे करू जायचं ना. पुन्हा वाडी करूची की पप्पा, आपले भात पेरलेली हो.
हा तेच म्हणतो.
आपल्या कोणा याकडे
मध्येच नाही म्हणतो.
जरा तुम्ही मग पाणी पप्पा, पप्पा, पाणी देऊ का ना?
हा चल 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 जा जाय मोबाईल मोबाईल ठेवते जा जा मोबाईल जा येते जा.
तुम्ही चला तुम्ही येऊ तुम्ही पाणी
काय
द्या आता.
हळू खण. काम चालू हा खनूचा. जरा बसले पाणी पिऊ का हत.
तू अगोदर बोलतच नाही म्हणजे
खण खण
नाही नाही अबे ये.
लांब
मध्ये पण घालू का? आणि नाही रे, काढून देतो.
लांब मार म्हणजे.
आंबा होळी कुठं नाही बरोबर. किती?
लांब मारला तर तुका वाटणार थंय नव्हतं.
एका घेतो म्हणजे जरा नमस्ते.
मानक्या मनको ताप
देवा माका माझी कुदळ दवा.
मारच्या त्याच्यात येता पुढे.
अरे ते माझी कुदळ दवा ना.
बाबा जाऊया लवकर खणून दे.
नाही माझी कुदळच नाही, तिने माका काम करूचा नाही.
अय्या अय्या दाखवतात ती.
मध्ये आता घेत नाही.
माझी
सगळं खालून पा, सगळं खालून पा.
बाबा आता.
पकडलं जा चालू. थांब थांब खालून पाहता तिकडे पाय मारलेलो.
लेवल केला बाबा.
आई बरोबर.
बाबा किती वय पटकन जाऊया घरी. बाबा
होय
बाबा
थोडी येऊ ना लांब जा मारा मग.
मी नाही.
ना काय टाकलं आता कमी वाटतं.
माती होय.
कशा पाठीवर मारतात उकल
तुमका नाही भेटणार कुदळ. मी करा.
ही दी लवकर जाऊया.
ना नाका पण माझी कुदळा.
आपण ना
लांब टाकलं ना ते खावा कुठे राहिले लांब
जड आहे.
जरा
बाबा खाली नाही. ते पुढे कुठे माझा असं काय चितले मला पावणे बरोबर पावणे बरोबर बरोबर आमचा हाताला कोण लावची होती त्याची लोक.
बोलवलं आम्ही जरा मदती का, आमच्या वाडीतच आहे. चिंबरी पासून का चांगला ट्रॅक्टर माणूस आहे, त्याला चाललो आम्ही.
खणून ट्रॅक्टर मारला. वा वा वा, व्हेरी गुड. चला चला चला, लवकर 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 लवकर. ए पिनू लवकर, फास्ट. हां हां, पाणी देव, पाणी देऊ की तुका? थांब देते. इंदर बसून पी, बसून पी, पोटात दुखा. बस आधी बसून पी म्हणते तरी. हां बसून पी. शेतकरीन दमलं की? <laughs> दमलं
नाही नाही.
नाही दमलं ना? हां वा. हे साईडने तोरी टाकता मामा.
तसं रे बाबा, एवढं नाही टाकूचो, थोडे थोडे टाकूचो.
चार चार बाबा. हां
पुढे चल, पुढे चल.
धक्का मारता आई होता.
पिनू चार चार. हां व्हेरी गुड. ही साईडने मी मेरेन तोरीचे ते बियो टाकतं तेरू तोरी शेंगेसाठी.
मी टाकले.
बाबा एकदा भाजी करून खायच्या, मॉप नको टाकू, भाजी करून खाऊ होय.
आणि भातमध्ये पेरला आणि दाणे, नाचण्याची भाकरी भाकरी.
बाबा एवढं नको टाकू सोन्या, थोडं टाक. हा आई तेवढं टाक, आई तेवढं
आधी मला थोडीशी दे.
धर, हातात हातात धर.
नाही. आम्ही आता आम्ही आम्ही चाललो टा टाटा.
आम्ही आमचा आता झाला चालला म्हणून सांग.
आम- आमचं झालं, आम्ही चाललो, टाटा.
दी उघडी याच्यातच घे कुदळी.
मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला.
झाला आमचा है ना पिनू?
आमचं झालं.
इकडे बघ, हे बघ इकडे, हय बघ, बाय बोल.
नागरू केलास
हे बघ मोबाईलमध्ये बघ पिनू,
व आये बरी आहे ना?
पिनू अकडे बघ. हो बाय म्हण.
आये बरी आहे.
बाय.
चॅनलला सबस्क्राईब करा बोल
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, लाईक
आणि लाईक करा बोल. बोल लवकर, आकडे येऊन बोल. हय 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 माझ्याकडे हय हय लवकर. हां हां व्हिडिओ आवडल्यास लाईक करा म्हण
लाईक करा आणि व्हिडिओ आलेले तर लाईक करा आणि शेअर करा,
आणि शेअर आणि कमेंट करा.
कमेंट करा, शेअर करा, वाईट कमेंट करू नको, लाईक करा.
वाईट कमेंट करू नको, लाईक करा. असं असं कर.
चला.
चला टाटा टाटा
टाटा टाटा
अंगणा काय त्याचा असा उघडा जाय.
हा माझ्या पर्सला चला तो हात धुवून करू. त्याका घेऊन यावा.
टाटा कर टाट
टाटा.
तू जाता नाही तू जात नाही, येतू असतात येतू असतात ना.
बरोबर. हं.
हा पाणी तू करतो अकडे कर.
थांब, तू नको देऊ.
शी.
नाही
चला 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 चला.
बोल बोल गणपती बाप्पा.
मोरया.
गणेशची मूर्ती आहे बघा, थोडीफार हातामध्ये काहीतरी आहे. अशी आकृती तयार झाली हा ढगांमध्ये.
आता अजून गणपती बाप्पा इले, त्याच्यात काय या
बघ काय चित्र तयार करतं. रॉकेट गेला होता बघ.
रॉकेट टाकडे जाईत.